हरे हरी आ हरी. बहुरूप्यांची रावराणी स्त्री पुरुष भावनाय म्हणी परिलोक संपादन करती, जेणेकरून श्रीहरीची मूर्ती टसावी अंतकरणी. आयुष्य शिकवण आहे संता घरची, आबिर गुलाल उदी तरंग, आबिर गुलाल उदी तरंग, नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. गणरायाला वंदन करून आपण भारूपी सेवेला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी सर्वांना कळकळीची विनंती अशी आहे, ज्यावेळेला भगवान पांडुरंगाचं नामचिंतन करत असताना, माझ्या विठ्ठलाचं नामचिंतन करत असताना हातानं टाई मुखाने नामचिंतन करायचं. जर माझ्या भारुडामध्ये हातानं टाई मुखाने नामचिंतन केलं नाही तर त्या माणसाचा, त्या महिलेचा 8 दिवसाच्या चटका होतो बरं का. म्हणून मोठ्या प्रेमानं हातानं टाई मुखाने नामचिंतन करायचं. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया,
ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया,
ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया,
ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया,
ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया,
ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया.
नमन करते पांडुरंगाला, पांडुरंगाच्या रुक्मिणी मातेला, नमन करते रिद्धी सिद्धीला, रिद्धी सिद्धीच्या गणरायाला, नमन करते ज्ञानोबरायाला, नमन करते जगद्गुरु तुकोबारायाला, नमन करते शांती ब्रह्म एकनाथाला, नमन करते छत्रपती शिवाजी राजाला. ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया,
ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया,
ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया, ओम नमो जी गणराया,
ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया, ओम नमो जगराया.
गणाला वंदन करून आम्ही 12 गाव फिरू, गणाला वंदन करून आम्ही 12 गाव फिरू. चला ग चला, चला ग चला, गवळण झाली सुरू. चला ग चला, गवळण झाली सुरू. चला ग चला, गवळण झाली सुरू.
चला चला ग चला, गवळण झाली सुरू. चला ग चला, गवळण झाली सुरू. चला ग चला, गवळण
चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू.
चला चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू.
आली ठुमकत गवळण दादा, आली ठुमकत गवळण दादा, तिला चढली मोहन बादा, तिला चढली मोहन बादा. यमुनेच्या घाटावरती पाणी लागले बरू, यमुनेच्या घाटावरती पाणी लागले बरू बरू बरू. चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली.
चला चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू.
चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली.
चला चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू, चला ग चला गवळण झाली सुरू.
काय सांगायचं मावशी, एकुलता एक मुलगा झालाय, तो पण बापाच्या वनावर गेलाय. ही काय पोरच पप्पा सफारीवाले बसले ते पुढं कसं बघते तर बघितलं का? आल्यापासून टकामका बघते ते माझ्याकडे, जणू दुष्काळ त्याच्याच घरावर पडलाय. हो काय सांगायचं मावशी, एकुलता एक मुलगा झालाय, तो पण बापाच्या वनावर गेलाय. अंगाई गायली पण मुलगा काय रडायचा राही ना बाया. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई.
माझ छकुल छकुल माझ सोनूल सोनूल माझ, छकुल छकुल माझ सोनूल सोनूल
माझ छकुल
छकुल छकुल माझ सोनूल सोनूल माझ, छकुल छकुल माझ सोनूल सोनूल माझ. अगं नाही ग, रडत माझ बाळतान समजा भीतरा हिरा, रडत माझ बाळतान समजा भीतरा हिरा, रडत माझ बाळतान समजा भीतरा हिरा, रडत माझ बाळतान समजा भीतरा हिरा. नाना परी समजाविते मागीनच खाया देते, नाना परी समजाविते मागीनच खाया देते. नाना परी करतो छंद रडत सुंद, नाना परी करतो छंद रडत सुंद. पोटी धरोनी आदम सर्व अंगी सुटला घाम, पोटी धरोनी आदम सर्व अंगी सुटला घाम. एका जनार्दनी प्रेम यशोदेशी राहिला, एका जनार्दनी प्रेम यशोदेशी राहिला. चु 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 बाळा, चु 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 बाळा, चु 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 चु. ऐका लक्षपूर्वक, बाळाची आत्या समोर बसली, आत्याच्या मांडीवरती बाळाला देते, म्हणजे बाकीची काम काय, बरोबर का महाराज? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो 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 हो. बघितलं का तिला पोरग तरी धरायचं कळतंय का? आपला तो बाबी आणि दुसऱ्याचं ती कार्ट. माझं पोरग उलट धरतीस वय ग. आताच मंडळाच्या कार्यकर्त्यांचा फोन आला तर पोराला दवाखान्यात घेऊन गेली होती. पोराला हागवान लागली, बाळू तू बदलून घे. कशी रागात बघती बघितलं का मावशी? बर का मावशी माझं पोरग गोर गोर पान आहे, बर का मावशी माझं पोरग गोर गोर पान आहे, हिचं पोरग एवढं गोर आहे, दिवसा बॅटीने बघायला लागतं. दिवसा बॅटीने बघितलं ना ते तर दातंडो नुसतं लुकू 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 करतात. माझ्या पोराची नाकाची दांडीच्या दांडे, हिचं पोरग एवढं नकट आहे, नाकाच्या ठिकाणी बोर्ड लावून ठेवला येतो नाक आहे म्हणून. कशी बघती रागात बघितलं का? बाला झोका दे, मध्ये जर पोरग उठलं ना तर Bharud बंद करावं लागेल. काही सांगू तुला, काही बोलू तुला, काही सांगू तुला, काही बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
काही सांगू तुला, काही बोलू तुला, काही सांगू तुला, काही बोलू तुला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला,
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला,
एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला, एक झोका दे झोका दे बाळाला.
नीट बस. हो हो हो, नीट बस बाळा. वर अरे वर रडता राखी ना बळ म्हणजे रडता राखी ना, रडता राखी ना बळ म्हणजे रडता राखी ना.
रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ माझं रडता राहीना.
हो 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 हो. ए बाळा खांद्यावर टाक, हे खांद्यावर, खांद्यावर टाक, खांद्यावर, खांद्यावर हात टाक ना, पाठीमागचा इथं इथं धर, इथं खांद्यावर, खांद्यावर अंग असं. वा वा. त्या पप्पाला किस देतो, त्या पप्पाला सफारीवाले हो का असा किस द्यायचा, इकडं बघ, हो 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 दे ना, दे ना अंग असं. वा वा. त्या आत्याला दे, आत्याला नकट्या नाकाच्या आत्याला एक किस दे, हो किस दे, कान पडी टाकीन, दे ना किस. वा वा वा. सरा बाबा मागे, वा वा. त्या माईक सिस्टीम वाल्याला एक किस दे, चांगली माईक सिस्टीम लावली. अंगास वा वा वा. अय कसं बसलं बघितलं का? अय कसं बसलं बघितलं का? जणू बाबीच्या खोडावर बसलंय बाई. अय कसा दिसतो माझा अमिताभ बच्चन, अय कसा दिसतो माझा खोबऱ्याचा तुकडा, अय कसा दिसतो माझा गुळाचा खोंड. मी म्हणणार ना होय रे पिंट्या, तू काय म्हणायचं? ओ ग मम्मी. काय म्हणायचं? काय म्हणायचं? काय म्हणायचं?
अरे बोल की.
काय म्हणायचं? ओ ग मम्मी. काय म्हणायचं? जोरात म्हणायचं. मी म्हणणार ना होय रे पिंट्या, तू काय म्हणायचं? ओ ग मम्मी. जोरात म्हणायचं बरं का. होय रे पिंट्या.
हो गो मम्मी.
त्याला वाटलं बरं झालं आहे ती मम्मी भेटली. रडता राही ना बळ म्हणजे रडता राही ना, रडता राही ना बळ म्हणजे रडता राही ना.
ए रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, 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 रडता राहीना बाळ रडता राहीना.
हो ऐका लक्षपूर्वक, सेम माझा नवरा सेम सफारीवाल्यासारखा, सेम सेम. होय कसा बघतोय बघितलं का? आल्यापासून टकामका बघतोय माझ्याकडे. अय नाव काय त्यांचं? नाव काय? बापू. वा वा. अय बापू नाव घेऊ का? अय बापू नाव घेऊ का? राग नाही याचा, आणि राग आला तर काय करशील? ऐका लक्षपूर्वक, केळीचं पान टारा टारा फाडलं. ऐका लक्षपूर्वक, केळीचं पान टारा टारा फाडलं आणि बापूचं तोंड माकडानं किंवा चाटलं. मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो पडकस घर मोडकच चप्पर, पडकस घर मोडकस चप्पर, पावसाला तर सगळ्या घरात पाणी बदा बदा गळतंय. मला अश्विन महिन्यात देवाचं गट बसवीन, पूजा करीन, अर्चना करीन, पण कसलं आलंय पिस्तुल्यानं देवाला सकट इकून टाकलंय. साधा देवाला देवघर नाही म्हणून मग ते असला अवा असला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, त्याच्यावर तेलाची धार सकट नाही. फाटकस लुगडं तुटकी चोळी, फाटकस लुगडं तुटकी चोळी, टाका घालमंत्र शिवला दोरा सकट नाही. काय सांगायचं मावशी, मुर्दा कसा बघतोय बघितलं का माझ्याकडं? लग्नात एकच साडी आणि एकच चोळी घेतली तर कसा बघतोय बघितलं का? त्याचा मुर्दा बसला भीतीला धरून. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो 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 हो. ऐका लक्षपूर्वक, सफारीवाल्याचं नाव घेतल्यामुळे पाठीमागचं रागात बघायला लागले माझ्याकडे. त्याचं नाव घेतलं पाहिजे, नाही तर माघारी जाऊन द्यायचं नाही. काय नाव तुमचं दादा? सोमनाथ. वा वा. अय सफारीवालं, त्याचं नाव घेतलं पाहिजे, रागात बघते, नाही तर माघारी जाऊन द्यायचं नाही मला. हो ऐका लक्षपूर्वक, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला सडाका. ऐकताय ना तुम्ही? मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि सोमनाथला उठला मर्याचा तडाखा. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो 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 हो. बापूसाहेब अजून किती सुकुमार दिसतात, बापूसाहेब अजून किती सुकुमार दिसतात, त्यांचा वट पिळा तरी पू बाहेर निघतो. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हे नवरा नको ग बाई
बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
हो, एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले तरच येते नाही. काम क्रोध मोह मत्सर याचा अंगीकार करणारा व्यसनी मला नवरा नको, दारुडा मला नवरा नको, असे शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. अशा दारुडा नवऱ्याला नाथ महाराजांनी आडभंग उपाधी दिली बरं का महाराज. आडभंग म्हणजे काय? आडमूठ आरदान आहारी आडभंग, आहारी आडभंग,
आहे अडवंग आहे अडवंग
आहारी आडभंग, आहारी आडभंग,
आहे अडवंग आहे अडवंग आहे अडवंग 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 आहे अडवंग.
निवळ आडभंग, आडभंग आडभंग, आहारी आडभंग. हो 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 हो. ती चेसमाली बसली ना, चेसमाली सेम माझी सासू, सेम सेम सेम. तिला चष्मा का लागला माहितीये का? तिला चष्मा का लागला माहितीये का? तिनं पुष्पा 2 40 वेळा बघितलाय. वय आहे का ग तुझं पुष्पा बघायचं? सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते, अगं लवकर उचल तिला, अगं लवकर निर्धाई तिला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा बाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवाने रोडगा बाहीन तुला.
ए
सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला,
या धीरे धीरे
रोडगावाई
हे रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला,
रोडगावाई तुला.
सत्तर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्तर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
नंदेची कार्टी किरकिर करती. नंदेनं तिकडं संसाराचं वाटोळ केलं आणि सोन्यासारखी लेकर माझ्याकडे सांभाळ ठेवली ती. नंदेची कार्टी किरकिर करते.
नंदीची कार्टी किरकिर करते, नंदीची कार्टी किरकिर करते, नंदीची कार्टी किरकिर करते.
नंद्याची कार्टी किरकिर करते, नंद्याची कार्टी किरकिर करते, नंद्याची कार्टी
हो, नंदेची कार्टी किरकिर करती. दीदीला म्हणलं काकानी पैसे नाही तर ठेवलं, तर म्हणती मला कॅडबरी पाहिजे. म्हणलं बाळा काकानी पैसे नाही तर ठेवलं, तर म्हणती मला कॅडबरी पाहिजे पाहिजे पाहिजे. कॅडबरी पाहिजे होय ग, कुठं पाहिजे तुला, कुठं पाहिजे कॅडबरी? हा, नंदीची कार्टी किरकिर करती. अगं खरुजे येऊन दे तिला, अगं खरुजे येऊन दे तिला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला,
ओ रोडगा वाहीन तुला, ओ रोडगा वाहीन तुला.
हे रोडगा वाहीन तुला, हे रोडगा वाहीन तुला,
सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला, सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला.
जाऊ माझी फडाफडा बोलते, जाऊ माझी फडाफडा बोलते, लवकर रडकी करतीला, अगं लवकर बुडकी करतीला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला. सासरा माझा गावी गेला, सासरा माझा गावी गेला, तिकडच खपव त्याला, तिकडच उचल त्याला. सत्वर पाव ग मला भवानी रोडगा वाहीन तुला. एका जनार्दनी सगळीच जाऊ दे, एकटीलाच राहू दे मला. या ठिकाणी बऱ्याचशाच महिला वर्ग आहेत, सगळ्याच घालवती. हिला सवतर राहायचे का, हिला वेगळं राहायचे का? भारुडाचा भावार्थ नीट समजून घ्या. कळलं तर Bharud, नाहीतर आंबे झाडाला भिरूड कसं लागतं महाराज. हे अवघड आहे बरं का. हे विकाराला नावं दिलेत बरं का. काम, क्रोध, मोह, मत्सर, सासू सासरा, नंदीची कार्टी, जाऊ, हे विकार माझ्यातील जाऊ दे आणि माझा आत्मा स्वच्छ निर्मळ संत संग करणार असू दे. आत्मा स्वच्छ झाला तर शरण कुणाला जायचं? अव्यक्ती निराकार नाही जकार, जतुनी चराचर हरिशी वजे, सगुण निर्गुण गुणाच्या अवगुण, हरविन मन व्यर्थ जाय. रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
तोची रघुराया, तोची रघुराया,
तोच रघुराया, तोच रघुराया,
तोची रघुराया, तोची रघुराया,
तोच रघुराया, तोच रघुराया.
रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, तोची रघुराया. सर्वांना एक सूचना आहे, 700 वर्षापूर्वीची परंपरा आहे, नाथांचं Bharud आहे. सर्वांना एक सूचना आहे, महिला मंडळ परतगीन जोगा वाढायचा, महिला मंडळ परतगीन जोगा वाढायचा. जर जोगा वाढण्यासाठी आपल्या जवळ जर पैसे नसतील तर शेजारणीला उसणं मागायचं, पण जोगवा वाढायचा. महिला मंडळ जर जोगा वाढला नाही ना तर डोक्यात वा होतेला बरं का. हा, आता इकडं पुरुष वर्ग प्रत्येकाने जोगा वाढायचा. जर जोगा वाढला नाही तर उद्या सकाळी बंद होणार नाही. काय नाव म्हणलं महाराज तुमचं? ना कुणाला सोडायचं? शेजन शेजन बापूपासनं आणि सोमनाथपासनं सुरुवात करायची. मोठ्या नोटा घ्यायच्या, कुणाला सोडायचं नाही. खाली धर बाबा, हा, घाबरायचं नाही. जर माणसांच्याकडं कॅश पैसे नसले तर या ठिकाणी ऑनलाईन स्कॅनर आहे. कुणाला सोडायचं? हा, इथनं सुरुवात करायची. चला. अनादि निर्गुण प्रकटली भवानी, मोह महिषासूर मर्दन आला गुणी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागशी पावशी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेल, आईचा जोगवा जोगवा मागेल,
आईचा जोगवा जोगवा मागणे, आईचा जोगवा जोगवा मागणे,
आईचा जोगवा जोगवा मागेल.
आईचा.